आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
नुकत्याच अ, कोनेरी अ, कोनेरी या ठिकाणी विविध विकास कामाचा लोकार्पण सोहळा आणि उद्घाटन सोहळा आयोजित करणार करण्यात आला होता. त्या अ, त्या कार्यक्रमामध्ये अ, माजी आमदार राजन पाटील यांनी सांगितलं की भीमामध्ये अ, जी अ, लोकांनी चूक केली त्याची लोक आज फळं भोगत आहेत. त्याबद्दल थोडंसं सांगा, कारण तुम्ही त्या भीमा संच भीमा सहकार साखर कारखाने कारखान्याचे एक संचालक होता. लोकांची काय चूक झाली आणि आता अवस्था काय, त्याबद्दल थोडंसं सांगा.
आता लोकांची चूक झाली असेल दिसतं. काय झालं, बऱ्याच काळ जर एखादी सत्ता
नाही, माजी आमदार राजन पाटील म्हणाले की लोकांनी ती चूक केली आणि त्याची आज फळं भोगतात.
नाही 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 ते बरोबर आहे त्यांचं. मी सांगतो की बऱ्याच काळ झाल्यानंतर लोकांना काय होतं, सत्तेत परिवर्तन व्हावं वाटतं. मग परिवर्तन होत असताना जनतेनं बघितलं नाही का आपण परिवर्तन करायचं, जी गरज आहे. ज्यावेळी त्यांच्याकडे कारखाना होता त्यावेळी साखर नील असून सोळा कोटी रुपये आज सरकारात शिल्लक कोण पैसे ठेवत नाही, सोळा कोटी रुपये शिल्लक होते. परंतु आम्ही सुद्धा त्यात होतो. आम्ही आपलं सत्तेत जाण्यासाठी काहीतरी लोकांना खोटं नाटं भूलपथा पाडून की आम्ही असं इंजिनिअरिंग ह्या कॉलेज ह्या कारखान्यावर काय झालं नाही, इंजिनिअरिंग कॉलेज काढू, मेडिकल कॉलेज काढू, बी एस सी ॲग्री काढू. ते आपल्यात एक जुनं मन असतं. आम्ही लहान असताना एक गाडा यायचा बघायला आणि ती म्हणायचा त्या डबड्यात हात घालून दावायचा की बंबई बघा बंबई. अरे आम्हाला मुंबईच माहीत नव्हती, त्यामुळं तसली मुंबईला आम्ही लोकांना आश्वासन दिली. लोकांना मुंबई माहीत नसताना ती लोकं मुंबई बघायचा लोकांनी प्रयत्न केला, त्यात लोकं फसली. त्यात लोकांची शंभर टक्के चुका आहे. सुरुवातीला नाही त्यांना अज्ञान होतं, ते तेही राजन पाटील म्हणतात ती योग्य आहे. आज जी अवस्था आहे त्याच्या अवस्थेनंतर सुद्धा आम्ही पाच वर्षे त्या महाडिक साहेबापासून बाजारात नेऊन लोकांना आम्ही सत्य परिस्थिती सात वर्षे की तुम्ही म्हणतोय त्या सात वर्षे आम्ही प्रत्येक भागात जाऊन जे लोकांच्या घरोघरी जाऊन, दारोदारी जाऊन, शासकीय ऑफिसमध्ये जाऊन त्यांच्या विरुद्ध जे काय कारखान्याची परिस्थिती आहे ते सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु ते लोकांना पटलं नाही. काय असतंय सहकारात जरा कमी मतदार असतात, काही आमिष असतात, हा हा काय जनरल मतदाराचा भाग नसतो. त्यामुळं त्या आमिषापोटी लोकांचे एवढी दुर्दशा झाली की जो कारखाना सोळा कोटी रुपये नील असून सोळा कोटी रुपये शिल्लक होता, त्या कारखान्यावर आज साडे सहाशे कोटी रुपयेचं कर्ज आहे. कामगाराच्या पाच वर्ष झाले पगारी नाही, त्यांचा जवळजवळ पाच वर्षाचा प्रॉव्हिडंट फंड भरला नाही. त्यामुळं कामगाराची एवढी वाईट अवस्था आहे की त्यांच्या मुलाबाळाला शिकवता येत नाही, कुठं दवाखान्यात असेल दवाखान्यात जाता येत नाही. आणि ते कामगार रिटायरमेंट झालेलं आहे, त्यांची जी काय आयुष्याची नंतरची पुंजी होती ती सगळी नष्ट झाली, काहीही दिलं नाही. त्या संचालक मंडळाच्या गलतान कारभारामुळे जशी भीक मागायची आमच्या शेतकऱ्याला सवय, गेल्या वर्षी जो ऊस गेला त्या ऊसाची सुद्धा आणखी कार लोकांना बिलं मिळाली नाही. त्यामुळं राजन पाटील म्हणते जे लोकांनी चूक केली त्याची ही फळं भोगावं लागतात. ही त्यांचं वाक्य सत्य आहे. म्हणून आणखी लोकांना बी आम्ही हेच आता ह्यात सांगणार आहे की जे यशवंत तात्याने जे तुम्हाला करून दिलंय तेच यशवंत तात्याचे विचार, राजन पाटलाचे विचार घेऊन तुम्हीच तुम्हाला पुढं गेलं तरी ह्या मतदारसंघाचा चांगल्यापैकी विकास होईल. नाहीतर जे हे जे छत्र्या आले त्या ते आम्ही जे मागं म्हणत होतो ना कारखान्याला मुंबई बघा, असे जर छत्र्या आणल्या तर हे लोक ही काय ह्यांनी समाजसेवा केलेली लोक नाहीत, हे कुठल्या तरी उद्योगातून पैसे मिळवून इथं ही काहीतरी दोन दिवसात ह्या जनतेला येड्यात काढण्याचा त्यांचा उद्योग आहे. हा उद्योग जनतेनं ओळखावा आणि हे हा मतदारसंघ भीमासारखा होऊ नये अशी मी लोकांना तुमच्या माध्यमातून विनंती करत आहे.
अ, एवढे विकास कामे गावात आहेत. मग एवढे विकास कामे असताना देखील अंतर्गत अंतर्गत वादामुळे यशवंत माने यांना टार्गेट केलं जातं का?
यशवंत मानेंना टार्गेट, यशवंत मानेला कोणी टार्गेट करू शकत नाही. कसं असतंय, ज्याची कुवत जेवढी आहे त्यानं तेवढ्या तक्रारी कराव्या. अंतर्गत हा विरोधकच नाही, ज्याला आपली ग्रामपंचायत आणता येत नाही, आपल्या मागे एक माणूस आणता येत नाही, दुसऱ्या पक्षाची लोकं आली तरी ते विश्वासानं हे करत नाहीत, ते अंतर्गत विरोधकाचा भाग नाही. त्या माणसाची कोणाची नावं घेऊन येणं अंतर्गत विरोधकच यशवंत मानेला कोण नाही, का तर एवढा विकास केला त्यामुळे विरोधकाचा प्रश्न नाही. कसं असतं लोकशाही, लोकशाही कुणाला तर बोलायचा अधिकार असतो. मग तुमच्यासारखी मीडिया असते कुणाला तर काहीतरी मग इकडं नाही झालं तर बघू इकडं थोडं लावून, त्यापैकी प्रकार आहे तो. त्यामुळे अंतर्गत विरोधकाचा काय भाग फेक यात काही प्रश्न नाही.
तीन ते चार महिन्यापासून याच मतदारसंघात काही इच्छुक उमेदवार आपल्या आप आप आपल्या स्वखर्चाने काही रस्ते असतील, काही सामाजिक कामे करताना दिसून येतात. काय नेमकं त्यांचा उद्देश उद्देश काय असू शकतो?
कसं असतंय की आता झालंय कार्यकर्ता तयार व्हायचा म्हणलं तर त्याला वीस पंचवीस वर्ष लागतात. पहिलं असं नव्हतं की मी कुठनं तरी यायचं, पैसे कुणाचं तरी गबाळ घेऊन यायचं ना एक प-, सहा महिन्यात आठ दिवसात आमदार. तुम्ही सुरुवात केली पाहिजे की तुम्ही म्हणसाल मग तुमचा यशवंत माने किती दिवसात झाला, पर आमचा यशवंत माने त्या गावात त्या मार्केट कमिटीचा सभापती होता, त्यात विविध त्यांच्या तालुक्यात विविध पदं भोगून सहकार करून पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्थेची पदं भोगून ते आमदार झाले. पण आता तुम्हाला जे इच्छुक दिसतात हे कुठल्या स्थानिक स्वराज्य संस्थेत आहेत, हे कुठल्या गावाच्या ग्रामपंचायतीत आहेत, हे कुठल्या कोऑपरेटिव्ह सोसायटी संस्थेत आहेत, लोकाला तेवढ्यापुरतं भूलथापा. एक काय करते ती चार टिप्पर टाकलेला लावायचा, त्याच्या मागं रोलर लावायचा आणि ती फोटो काढायचा, ही रस्ता होत नाही. अरे एक लाख रुपयाचा मुरुम टाकला ह्या गावात दहा लाखाचा टाकला असलं नाही. लोकांच्या मूलभूत सुविधा पूर्ण करा, त्याची जाहिरात करू नका. जाहिरात केल्याने होत नाही. तुम्ही प-, पाच दहा वर्षे त्या लोकांची सेवा करा, सेवा केल्यानंतर लोक तुम्हाला मेवा द्यायला येतील. की असं कुठंतरी जाहिरात, आता सध्या काय झालंय, जाहिरातीचंच आहे, डिजिटल जग आहे, त्यामुळं ही कुणालाही काही जाहिरात करायची अधिकार आहे, परंतु जनता ही ह्या कुठल्याही ह्या डिजिटल लोकांना स्वीकारणार नाही. का तर मी, मी जवळजवळ तीस पस्तीस वर्ष झाले राजकारण करतो, त्यामुळं मला ह्या राजकारणाचा चांगल्यापैकी अनुभव आहे. सेवा केल्याशिवाय जनता मेवा देत नाही. काही वेळा जनता जरी चुकली ह्या पंचवार्षिक नंतर पुढच्या पंचवार्षिक तुम्हाला डोक्यावर घेतील. त्यामुळे ह्या लोकांचा एवढा विचार करण्याचा का प्रश्न नाही. आणि सध्या जे उमेदवार समोर आहेत हे कुठलीही यशवंत मानेच्या बरोबरी करण्यासारखे उमेदवार नाही. मग त्यांचं सामाजिक क्षेत्र असू द्या, राजकीय क्षेत्र असू द्या, अगर विकासात्मक क्षेत्र असू द्या. आणि ते जरी म्हणले तर माझं गाव एक सेंटर प्लेसचं आहे, त्या उमेदवाराला सुद्धा त्यांच्या अगर प्रतिनिधीला माझं चॅलेंज आहे की त्यांनी या टाकळी चौकात एक सेंटर प्लेस आहे की एक दोन तीन तालुक्याचं इथं आमने सामने करण्या करण्याचा प्रयत्न करा.
खरं तर विरोधकाकडून अशी देखील टीका होती की सत्तावीसशे कोटी रुपये हा निधी आणलाच नाही, तो तो केवळ आणि केवळ कागदावरच आहे. परंतु या याच टीकेला उत्तर उत्तर म्हणून आमदार यशवंत माने यांनी प्रत्येक गावात ज्या ज्या ठिकाणी निधी आला त्याचे काही डिजिटल फलक देखील लावले आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
आता जे उमेदवारी मागतात ते सुशिक्षित आहे, शिकलेले आहेत, कोण कॉन्ट्रॅक्टर आहे, ते कॉन्ट्रॅक्टर आहे, कोण उद्योगपती आहे, त्यांना लिहिता वाचता येतं. आता हे ऑनलाईन काम आहे. यशवंत मानेंनी सत्तावीसशे कोटी आणले का नाही ते तर माहीत असते. कुठल्या ऑफिसला गेला, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक बांधकाम तुम्ही क्लिक करा ना तुमच्या कॉम्प्युटरला, ते कळेल की मोहोळ तालुक्याला सार्वजनिक बांधकामाला किती निधी आला. पिढी पुन्हा तुम्ही त्यानंतर गेला झेडपीला गेला, झेडपीला निरनिराळे आरोग्य आहे, पाणी पुरवठा आहे, जलसंधारण आहे. मग त्या प्रत्येक खात्याचा तुमच्या कॉम्प्युटरला क्लिक करा, तुम्ही त्या खात्यात जावा, तुमची माणसं पाठवा. यशवंत मानेच्या काळात, यशवंत माने कधी आमदार झाले त्या काळात किती कामं मोहोळ तालुक्यात झाली, पंढरपूर तालुक्यात किती गावं झाली, उत्तर सोलापूरची गावं आहेत त्या उत्तर सोलापूरच्या गावात, मग ते तुम्ही डिटेल काढा. सत्तावीसशे कोटी नसेल तर आम्ही सुद्धा यशवंत मानेला म्हणू तुमचं काम कमी झाले, तुम्ही आता काय नको बाबा, आम्ही जरा त्यांचा विचार करू.
एकंदरीत विरोधकाकडून दुसरी देखील टीका होत होती की आमदार यशवंत माने हे बाहेरचे उमेदवार आहेत, आयात उमेदवार आहेत आणि भूमी भूमिपुत्राचा कुठेतरी मुद्दा त्यांनी कालच प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की मी हा मुंडेवाडीचा रहिवासी आहे आणि माझं मतदान देखील मुंडेवाडीमध्ये आहे, त्यामुळे हा भूमिपुत्राचा मुद्दा कुठेतरी खोलला गेला आहे.
आता त्यांना आय त्यांना बाहेरचा उमेदवार म्हणण्याच नाही. त्यांनी मतदान लोकसभेला मतदान कुठं केलं, मुंडेवाडीत केलं. मुंडेवाडीचे ते खातेदार आहेत, ते आहे, त्यांची मिसेस आहे, त्यांची मुलगी आहे, ते खातेदार आहेत. मग जर खातेदार असेल तर तुम्ही बाहेरचा म्हणता. मग ह्यातला आता जे आता जे आमच्या तालुक्यात जे यायला लागले काय एक दोन अपवाद सोडले, जे जोरात जाहिरात करतात, डिजिटल करतात, त्यांचं कोण आमच्या तालुक्यात येते, हे आमच्या मतदारसंघाचे मतदारच नाही ते, त्यांच्या आमच्या मतदारसंघात कुठे जमीन आहे. ज्यांनी दुसऱ्याच्या कसं आहे काचेच्या घरात राहून दुसऱ्याच्या घरावर दगडफेक करू नये, आपलं घर काचेचं आहे हे त्यांनी आधी विचार करावा, नंतर आरोप सुरू करावे.
येणाऱ्या विधानसभेला अप्पर तहसील कार्यालयाचा मुद्दा लोकांसमोर घेऊन जर काही विरोधक मंडळी आले तर त्यांना काय उत्तर असेल?
अप्पर तहसीलदार मुद्दा तुम्ही हा एक चांगला मुद्दा विचारला. अप्पर त तहसीलदारला जे भौगोलिकदृष्ट्या अयोग्य गाव आहे ती ते सरकारनं काय अभ्यास करून ती गावं वगळलेली आहेत. आणि ज्या गावाला अप्पर तहसील जे तुमचा मुद्दा, अप्पर तहसीलदाराला किती कामं असते, आणि मूळ तहसीलला किती काम असतं यांचा प्रत्येकानं अभ्यास केला पाहिजे. ते कशासाठी केलं असतं?
लोक काय उत्तर देतात?
हां, लोक ज्याला जा जास्तीत जास्त लोकांना पटवून लोकात त्यांनी काय केलं, लोकांना पटवून दिलेलं आहे. त्या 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 गाव गाव ज्या कार्यकर्त्यांनी सांगितले बाबा तुम्हाला मोहोळला कुठलं काम होणार, अनगरला कुठलं काम होणार, कुठलं काम स्वस्त होईल, या लोकांनी मागं त्या साई निबंधकाचा बी हाच मुद्दा हे केला. मग आज काही लोक असे आहेत की मोहोळला गर्दी झाली का म्हणते ते पटकन त्याचं साहित्य उचलते तर खरेदीला अनगरला जाते.
अगदी शेवटचा प्रश्न विचारतो. एक गावातील एक नागरिक म्हणून, राजकारण हा विषय पाच मिनिटं बाजूला सोडूया, एक नागरिक म्हणून यशवंत तात्यांनी घड्याळावर लढावं की तुतारीला लढावं, आणि तुमच्या गावातील लोकांचा ओघ हा कोणाकडे, एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून सांगा सांगा रा, राजकारणाच्या पलीकडे सांगा.
राजकारणाच्या पलीकडे कसं आहे की त्यांना ज्या पक्षानं दिलं, कसं असतंय, थोडी राजकारणात नीतिमत्ता बी ठेवली पाहिजे की त्यांना हा जो एवढा मोठा जे सत्तावीसशे कोटीचा जो निधी दिला आहे हा कुणी दिलेला आहे की त्यांना त्यांच्या त्या पक्षाने दिला आहे. ज्या पक्षाकडून जे निवडून आले, अगर समजा राजन मालकांनी त्यांना निवडून आले, ज्या कार्यकर्त्यांना निवडून आणलेला आहे त्या कार्यकर्त्यानं जे सांगेल ते त्या लोकप्रतिनिधीनं ऐकलं पाहिजे. त्या दृष्टीने त्यांची वाटचाल चालली आहे. जर आणखी बराचसा काळ आहे ते कार्यकर्ते सांगतील की सध्या काय आहे, आत्ताच इलेक्शनचं सांगता येत नाही. आता कसं असतंय की एक वेगवेगळ्या प्रकारची हवा असते, कोण काय म्हणत असतं, कोण ह्याला ह्याला सध्या लीड आहे, ह्याला त्याला सध्या लीड आहे, प्रत्येकाचं एक मत आहे. परंतु ज्यावेळी इलेक्शन खरंच जवळ येईल, आचारसंहिता लागेल, त्यावेळी ती कसं म्हणतो आपण दुधा दोन्ही काढायचं आहे, त्यावेळी ताकात खळबळून काढेल, त्यावेळी ज्यावेळी खळबळ निघेल त्यावेळी राजकारणाचा जो खरा गाभा निर्माण होईल त्यावेळी ते आमच्यापेक्षा सगळं कार्यकर्त्याचे म्हणणे ऐकून योग्य ते निर्णय घेतील आणि तो निर्णय असा घेतील की त्यांनी केलेल्या कामाचं आणि जनतेच्या समाधान हो असा योग्य निर्णय घेऊन ते चिन्ह घेऊन ते उभं राहतील.
नाही, खाजगीत लोक काय येऊन तुमच्याकडे काय म्हणतात?
आमच्यात आम्ही आम्ही कुणाचं काम केले, आज त्यांना कुणी हे दिले, घड्याळाच दिले, आमच्यापाशी ती घड्याळाचंच बोलणार, तेच बोलणार ना. का तर लोक जनतेचं असं आहे काम त्याला करून घ्यायचं आहे. जर आमच्यापाशी येऊन जर दुसऱ्याचं बोलायला लागला तर ती म्हणेल ही माझं काम करणार नाही.
नाही, त्यांच्याबद्दल टीका नाही, पण एक सर्व सर्वसामान्य लोक लोकांना काय वाटतं?
आज सर्वसामान्य लोक कसं आहे, थोडं मराठ मराठा आरक्षणचा चांगल्यापैकी या भागावर पडदा आहे. आणि कसं झालंय थोडं शेतकरी काय कुणाबरोबर ह्यांची युती असल्यामुळे थोडा शेतकरी नाराज आहे. ह्या गोष्टीचा सुद्धा नेते मंडळीला विचार करावा लागणार आहे. ह्याच्या पली थोडं थोडं राजकारण आहे, पलीकडे जाऊन सांगतो शेतकरी की तुम्ही काय दिलं ह्याच्यापेक्षा समाजात लय हुशार लोक आहेत.
नाही, आम्ही आता चौकातून येत असताना एक पाच सहा मंडळींनी सांगितलं की यशवंत मानेंनी तुतारी घ्यावी.
हां, नाही, त्यांच्या दृष्टीने त्यांचं योग्यच आहे,
तुम्हाला काय वाटतं?
त्यांचं सुद्धा ऐकलं पाहिजे.
नाही, तुम्हाला एक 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 म- राजकारण सोडून द्या, एक म- एक एक मतदान एक एक शेतकरी म्हणून सांगा.
हे एक शेतकरी म्हणून मी जरी सांगितलं तरी, मी जरी शेतकरी सांगितला तर त्यांचा मी एक हे आहे, त्यांनी जे मला पद दिलंय हे त्यांचा पदाधिकारी आहे मी, त्यामुळं मला त्यांच्या पार्टीच्या दृष्टीने ती योग्यच बोलावं लागेल.
नाही, हे आम्ही हे हे आम्ही टा
पण त्यांनी जे तुम्हाला जे शेतकऱ्यांनी सांगितले त्याही गोष्टीचा त्यांनी विचार केला पाहिजे.
म्हणजे अ, नाही, आम्ही ह्या बातमीत टाकत नाही, परंतु एक तुम्हाला वैयक्तिक काय वाटतं?
नाही नाही, जनतेचा जो कौल आहे ती त्यांनी मान्य करावा. जनता सध्या शरदचंद्र पवार साहेबांच्या मूडवर एक चांगल्या प्रकारे आहे.
म्हणजे अ, म्हणजे सर्वसामान्य लोकांमधून अ, बो- बोललं जातंय की अ,
सर्वसामान्य लोकांना तुम्हाला एक सांगतो, राजकारणाच्या पलीकडे जाऊ, सर्व हे आमच्याकडे सर्वसामान्य म्हणजे शेतकरी आहेत. शेतकऱ्याचा भाजपवर मोठ्या प्रमाणात राग आहे, त्यामुळं शेतकरी जो भाजपच्या युतीत असेल त्याला सर्वसामान्य मतदार विरोध करण्याच्या मूडमध्ये आहे, मत आहे.
हे सर्वसामान्यांचं मत आहे. धन्यवाद.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.